नमस्कार. सोयाबीन बाजारभावात जे आहे चांगली या ठिकाणी सुधारणा होत आहे. सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक चांगली आणि आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सोयाबीन बाजारात जास्तीत जास्त बाजारभावात मोठा फरक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जे आहे थोडासा बदल नक्कीच पाहायला मिळत आहे. लासलगावमध्ये बघा, एकशे एकसष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार सातशे अठ्याहत्तर तर जास्तीत जास्त चार हजार नऊशेच्या दरम्यान जे आहे मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लासलगावमध्ये मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर मार्केटमध्ये जास्त काही बदल झालेला नाही, मात्र क्विंटल मागे चारशे पाचशे रुपयापर्यंत नक्कीच या ठिकाणी सुधारणा आहे. माजलगावमध्ये एक्कावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपयापर्यंत मार्केट माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. चार हजार सातशे चार हजार आठशेपर्यंत सुद्धा मार्केट आता पाहायला मिळत आहे. एक चांगली आणि आनंदाची बातमी आहे. तरीसुद्धा मार्केट साडेपाच सहा हजारपर्यंत झाली पाहिजे तर जय शेतकऱ्यांना आजचे दिन आले असं म्हणता येईल. सध्या मात्र व चांगल्या प्रकारे भाव बाजारभाव सुधारत आहे. ही एक चांगली आणि जमेची बाजू आहे. धन्यवाद.